केंद्रात मोदी सरकारने हॅट्ट्रिक केल्यानंतर सर्व समाज घटकांसाठी वेगवेगळे लोकाभिमुख निर्णय घेण्याचा सपाटा लावला आहे. औद्योगिक क्षेत्रातील कामगारांच्या किमान वेतनात वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने गुरुवारी घेतला. राज्यातील mahayuti सरकारनेही नव्या योजना, नव्या घोषणा करून सामान्यांना दिलासा दिला आहे. केंद्रात मोदी सरकारने हॅट्ट्रिक केल्यानंतर सर्व समाज घटकांसाठी वेगवेगळे लोकाभिमुख निर्णय घेण्याचा सपाटा लावला आहे. शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवतानाच आता कृषीसह औद्योगिक क्षेत्रातील कामगारांच्या किमान वेतनात वाढ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने गुरुवारी घेतला. ही वाढ कौशल्य व क्षेत्रानुसार विविध असणार आहे. महागाईच्या पार्श्वभूमीवर कामगारांच्या किमान वेतनामध्ये वाढ करण्यात आल्याचं केंद्रीय श्रम आयुक्तालयाने काढलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. या निर्णयाचा बांधकाम majur, मालाची चढउतार करणारे कामगार, सुरक्षारक्षक, चौकीदार, घरगुती कामगार, खाण कामगार, शेतमजूर यांना फायदा होणार आहे. या आधीची किमान वेतनाची वाढ एप्रिलमध्ये करण्यात आली होती. बांधकाम, स्वच्छता, सफाई, हमाल आदी क्षेत्रातील अकुशल कामगारांचे किमान वेतन आता सातशे त्र्याऐंशी रुपये प्रतिदिन अथवा वीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये प्रति महिना होईल. अर्धकुशल कामगारांना आठशे अडुसष्ट रुपये रोज किंवा बावीस हजार पाचशे त्रेसष्ट रुपये महिना मिळणार आहे. लिपिक किंवा निशस्त्र सुरक्षा रक्षकांना आता प्रतिदिन नऊशे चोपन्न रुपये किंवा चोवीस हजार आठशे चार रुपये महिना मिळणार आहे. तर सशस्त्र सुरक्षा रक्षकांना किमान वेतन एक हजार पस्तीस रुपये प्रतिदिन अथवा सव्वीस हजार नऊशे दहा रुपये प्रति महिना मिळणार आहे. केंद्र सरकारने आपल्या तिसऱ्या टर्ममध्ये अनेक योजना आणून सामान्यांना दिलासा दिला आहे. शिवाय राज्यातील mahayuti सरकारनेही नव्या योजना, नव्या घोषणा करून सामान्यांना दिलासा दिला आहे. त्यातच आता कुशल व अकुशल कामगारांसाठी किमान वेतन निश्चित केल्याने मोदी सरकारबाबत आनंदाचं वातावरण पसरलं आहे. या योजनेचा फायदा होऊन सामान्यांचे जीवनमान उंचावणार असल्याचं विश्लेषकांचं मत आहे.